अहेरी येथे धर्मराव बाबा आत्राम मित्रपरिवार आणि नारायण I A S अकॅडमीच्या संयुक्त विद्यमाने भारतीय संविधानाची गौरवगाथा या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे अन्न व औषधी प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमात अभिनेत्री आणि सुप्रसिद्ध शाहीर सीमा पाटील यांनी शिव फुले शाहू, बिरसा मुंडा आणि वीर बाबूराव शेडमाके यांच्या जीवनपटावर सांस्कृतिक कला सादर केली. संगीत निर्माता जॉली मोरे यांच्यासह त्यांनी महापुरुषांच्या संघर्षमय जीवनावर अभिनयाद्वारे प्रकाश टाकला. कार्यक्रमात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा शाल, श्रीफळ, शील्ड आणि सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अखेरीस शाहीर सीमा पाटील यांनी महापुरुषांच्या गीतांवर सादरीकरण केले, ज्यामुळे प्रेक्षक उत्स्फूर्तपणे नृत्य करीत आनंद साजरा करताना दिसले.